नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगल्याच धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीला हरवणं तर एवढं सोपं नसतंच, परंतु आता शेवटी ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत होता आता तीच गोष्ट घडणार आहे. म्हणजेच अधिपती स्वतःच्या हातानं ह्या भुवनेश्वरीला घराच्या बाहेर लात घालून काढतात. तर नेमकं काय घडतं आणि कसं होतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या प्लॅनिंगनुसार सगळं काही कट रचलेला असतो, कारण की तिला बुद्धिबळ खेळायची खूप सवय असते आणि तिला माहीत असतं की मी टाकलेलं प्रत्येक पाऊल खूप जबरदस्त आहे आणि त्या पावलावरती देखील कोणी पाऊल देऊ शकत नाही आणि मला कोणी हरवू देखील शकत नाही. त्यासाठी हा सगळा काही प्रयत्न भुवनेश्वरीचा असतो. परंतु तो एका खूप मोठ्या गैरसमजामध्ये भुवनेश्वरी असते की तिला वाटत असतं की आत्तापर्यंत मी जे काही कांड केलेले आहेत, जे काही कुटाणे केलेले आहेत याचं सत्य कोणाला देखील समजणार नाही. परंतु ती खूप चुकीची असते, कारण की त्याच सगळ्या गोष्टीचं सगळ्यात मोठं सत्य आता अधिपती समोर येतं. म्हणजेच आता नेमकं काय घडतं तर मित्रांनो, अक्षरा आता पुराव्यांचा शोध घेत असते, कारण की अक्षराला माहीत असतं की जी गोष्ट खरी आहे ती सिद्ध झालीच पाहिजे, कारण की या सगळ्या पाठीमागे या भुवनेश्वरीचा हात नाही हे कशावरून. त्याच्यामुळे तिने आत्तापर्यंत जे काही कुटाणे, जे काही कांड केलेले आहेत या सगळ्याचं सत्य मी सगळ्यांसमोर आणूनच राहणार. तर इकडे आता भुवनेश्वरीच्या सोबतीला मात्र आता कोणी देखील नसतं, कारण की सगळ्यांचा भुवनेश्वरीवरचा विश्वास हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तर इकडे अधिपतींना देखील एकीकडून वाटत असतं की आपले आईसाहेब कधी का चुकू शकत नाही, कारण की प्रत्येक ठिकाणी जर मास्तरीनबाई चुकीची असं आपले आईसाहेब म्हणतात तर आपल्या आईसाहेब देखील कुठे ना कुठे चुकत असतील ना. तर मित्रांनो, एक कांड तर तुम्ही देखील पाहिलंच असेल की चंचीला ज्यावेळेस मात्र घरामध्ये आणायचा असतो हा सगळ्यात मोठा कट मात्र हा भुवनेश्वरीनेच रचलेला असतो, कारण की भुवनेश्वरी स्वतःला वाटत असतं की भुवनेश्वरीला अधिपती स्वतःच्या हाताने चंचीला ह्या घरामध्ये घेऊन येतील, मग त्याच्यानंतर मास्तरणीचा कट तर संपलाच, मग त्या मास्तरणीला ह्या घरामध्ये कधी देखील जागा येऊन देणार नाही आहे मी. पण घडणार सगळं काय उलटंच आहे मित्रांनो. अधिपतीने किती देखील चांगलं काम केलं तरी देखील ही भुवनेश्वरी स्वतःचं शेवट खरं करायचं ठरवते. पण मित्रांनो, सगळे काही पुरावे घेऊनच अक्षरा आता त्या घरामध्ये पुन्हा माघारी येताना तुम्हाला दिसेल. पण त्यावेळेस मात्र या भुवनेश्वरीकडे बोलायला शब्द नसतात, कारण की त्यावेळेस मात्र आता अक्षराच्या सोबती चारू सर उभे असतात आणि म्हणतात की सुनबाई तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे, कोणी देखील तुझ्यासोबत नसलं तरी देखील. पण इकडे आता अधिपतींना देखील सगळे पुरावे सापडल्याच्या नंतर अधिपतींना देखील नाईलाजानं भुवनेश्वरीला त्या घराच्या बाहेर काढावं लागतं, कारण की तिने कांडच असे केलेले असतात की हे सगळं पाहून तुम्हाला देखील धक्काच बसेल, कारण की पुढे खूप काही इंटरेस्टिंग येणार आहे या मालिकेमध्ये आणि खूप जबरदस्त ट्विस्ट देखील येणार आहेत. आणि त्यामध्येच ही भुवनेश्वरी एक खूप मोठी चूक करते आणि त्या चुकीमध्येच ही भुवनेश्वरी सापडते, त्याच्यामुळे तिला त्या घराच्या बाहेर कायमचं व्हावं लागतं आणि अधिपती स्वतःच्या हाताने तिला घराच्या बाहेर काढतात. तर हे अपडेट तुम्हाला खूप दिवसानंतर पाहायला भेटणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला शिवा आणि पारू ह्या दोन मालिकेपैकी कोणती मालिका आवडते हे जास्तीत जास्त कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.